मित्रांनो, पाहू शकता कशा पद्धतीने मुंबईमध्ये जेवणाची व्यवस्था केली आहे आणि सर्व ज्या मुरकू मुरकू खात आहेत एकदम व्यवस्थितपणे. जिकडं पहा तिकडं खायलाच खायला आहे मित्रांनो. एक महिना तर मराठी जाणार नाही. पाहू शकता भाकरी वगैरे सर्व ठेचा वगैरे समजा आहे आणि ज्यांना खिचडी पाहिजे खिचडी, त्यांना जे पाहिजे ते खायला प्यायला सोय एकदम नंबर आहे खायला. तेव्हा पाहू शकता खिचडी बिचडी चपात्या वगैरे समजा आणलं तेव्हा. तेव्हा इकडं पाण्याची व्यवस्था पण केलेली आहे मराठा बांधवांना आणि समजा रस्ते वगैरे ब्लॉक केले आहे सी एस एम टी. पाहू शकता कशा मोठ्या पद्धतीने खाण्यापिण्याची व्यवस्था आहे, बिसलरी वगैरे आहे. दादा चपात द्या ना एक, एक चपात द्या ना खायला. एकच आहे, मी एकटाच आहे. एकच चपात द्या मला. काय बरं बरं, thank you दादा. पाहू शकता खायला खायला दिलेलं आहे मला. पाणी द्या की एक बॉटल. हा, पाहू शकता सर्व पाणी बॉटल वगैरे समजा प्यायला आहे दादा. खाऊ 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 नका. खाण्यापिण्याची एकदम जल्लोषात तयारी आहे का पाहू शकता. इथं टेम्पो भरून पाणी आणलेलं आहे. एक महिन्याची तयारी ऑलरेडी केलेली आहे. पाहू शकता टेम्पोनं पाणी, सी एस एम टी वगैरे समजे ब्लॉक केले आहेत रस्ते आणि खाण्यापिण्याची जे तयारी चालू आहे मित्रांनो. मी तुम्हाला सांगू इच्छितो नक्की तुम्ही मुंबईमध्ये मराठा आरक्षणाला या, भेट द्या दादा. पाहू शकता कशा मोठे म्हणून या असं आंदोलन तर कधी झालंच नसेल मित्रांनो, आयुष्यामध्ये कधी होणार बी नाही. आणि अशा पद्धतीने खाण्यापिण्याची व्यवस्था जी आहे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली. तेव्हा इथं टी व्ही पण लावलेली आहे बघण्यासाठी. हे मुंबईची वारी आणि मराठीची आरक्षणाची लढाई. पाहू शकता एक मराठा लाख मराठ्यांच्या घोषणा मोठ्या प्रमाणात दिलेल्या आहेत. खाण्यापिण्याची जल्लोषामध्ये तयारी चालू आहे. जास्तीत जास्त प्रमाणे वाया हे काय खायला घेतले आता खातो नाही घेतले घेतलं घेतलं आता खूप खायला खूप खायला घेतलं दादा, thank you. बघा आपण इथून एक कांदा घेणार आहोत आता खाण्यासाठी. एक कांदा घेऊ आपण, बस झालं. खायला जल्लोषामध्ये तयार चालू आहे. पाणी बॉटल समजा सर्व नारे पाहू शकता. इथे पोलिसांची गाडी आहे. खाण्यापिण्याची जल्लोषात तयारी चालू आहे मुंबईमध्ये. मुंबई तर जाम केलेलीच आहे, पण खाण्यापिण्याची व्यवस्था जी आहे मराठा बांधवांनी सर्व जे काही मराठे सहा कोटी मराठे आलेले आहेत त्यांनी जी व्यवस्था जी केलेली आहे ती दोन महिन्याची व्यवस्था ऑलरेडी केलेली आहे मित्रांनो आता. आणि खाण्यापिण्याची तयारी आणि या ह्याच्यामध्ये कुठलंही सरकार वगैरे कोणी नाही, कोणताही राजकीय नेता नाही, फक्त जे काही मराठा बांधव आहेत त्यांनी सर्वात जास्त सोय केलेली आहे. ही मुंबईची वारी एकदम झकास आहे मित्रांनो. आणि सरकार फुकट आहे असं तुम्हाला खरं सांगतो, सरकारने काही मदत केली नाही. आणि हे गरीबच गरीबाला साथ देत असतात कधी, हे फुकटे ना कधीही कोणाला साथ देत नाहीत. सरकार नाही, कोणता राजकीय नेता नाही, जिकडं पहा तिकडं खायला प्यायला संध्याकाळी कमीच नाही.
हजार एक टेम्पो तरी खाण्यापिण्यासाठी आलेले आहेत. बिसलरे असतील, सर्व असतील. खाण्यापिण्याची जल्लोषात तयारी चालू आहे. पाऊस पडल्यामुळं थोडी लाचाकाची चालू आहे. पाहू शकता, खा प्या आणि इथं झोपा, मुंबईमध्ये झोपा. मुंबई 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 चालू आहे बघा, एवढी मुंबई पाहू शकता. लाखोच्या संख्येनं मराठा बांधव आहेत. पुन्हा खाण्यापिण्यासाठी कोणती कमी नाही. आता काय एक महिना मुंबईमधून जाण्याची टेन्शन नाही बाबा. पाहू शकता कुठं गाणे चालू आहेत, कुठं खायची प्यायची व्यवस्था जोरात आहे. मित्रांनो, जेवाय घेतलेला आहे, आपण आता जेवूया, कारण खाण्यापिण्याची व्यवस्था एवढी केलेली आहे की घरी सुद्धा एवढे पंचपक्वान भेटत नसतात एवढ्या जल्लोषामध्ये. खा प्या झोपा, पाणी पाण्याच्या बॉटल्या तर लाखो आहेत, तर लाखो करोडोमध्ये खाण्यापिण्याची व्यवस्था केलेली आहे. फक्त पावसामुळे थोडंसं वातावरण चिघळलेलं आहे, नाही तर काय टेन्शन नाही. समजा रस्ते वगैरे ब्लॉक आहेत, <laughs> कुठेही जा तुम्ही नाचा, पाहू शकता. काय चपाती फिपाती सर्व गरम आहे. काय खाऊ घालतंय कोणी करा. मुंबई आमची झाली आता, मुंबई मराठ्यांची, मराठ्यांची मुंबई. पाण्याचे टँकर आहे, काय महानगरपालिकेची एक आलंय फक्त दादा, नाही तर आमच्या समजा पेवाले आहेत समजा पोलीस बांधवांना पण आम्ही सहकार्य करतोय. पाहू शकता कशा पद्धतीने जल्लोषामध्ये मुंबई चालू आहे. लाखोच्या संख्येमध्ये जेवाय पहिला दिवशी नसतं, त्यामुळं करोडोच्या संख्येने जेवायला ते आणलेलं आहे इथे. मोठमोठे पुन्हा जे काही सहकार्य करणार असेल ते चिवडा पॅकेट सर्व सर्व खाऊ आहे, खाऊ राहिले, बॉटला फेटला सर्व. आता काय कमीच नाही आता खायला, आता बस झालं आता.